सगळ्यांना झाले का सगळ्यांचे जेवण? आता दीदीची उद्या शाळा चालू होईल, त्या निमित्ताने म्हणलं आता व्हिडिओ काढा आपला छोटासा लाईव्हवर येऊन. दीदीची आता पहिलाच दिवस आहे स्कूलचा उद्या. उद्यापासून दिल माझी दिदुडं माझं स्कूलला जाणार. मोठ्या गटात गेले आता. कोण असेल लाईव्हवर तर या पटपट पटपट. हय कशी करते, चिमटच घेत नसते. लाडात तर लय आले.
हाय फ्रेंड,
हाय,
माझ्या ट्रिपेड तुमचं स्वागत आहे.
झालं का सगळ्यांचं जेवण?
पण ते पे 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 काय ते सगळे एक आहेत त्या.
वरती पी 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 कुठं आता पी पी दिसतंय का तुला?
अरे ही ही बघ तरी.
वाचा येतंय का? हाय लिहिलंय.
अरे हाय, तुम्ही कसं आहे? बरं आहेस का? मी ठीक आहे का?
अ बरे आहेत सगळे. तुम्ही कसं आहे? त्याच्या मम्मीने लावलाय आपला टी व्ही नीरजा पिक्चर.
टीव्हीचं काय
हम्म
म्हणून
काय आता काम झालं की घरी यायचं, घरी बसायचं निवांत. कामावरून सुटलं की टी व्ही बघायचा, झोपायचं.
तुम्ही शांत राहा.
जेवण झालं आता जांभळायला लागलं झोपायच्या. तिला तर ठसकाच यायला लागलाय. बळच येते ठसका बळच.
एवढं का
काय ना आलाय काय दिदी कोणास ठाऊक. ऍक्टिंग तर लयच करते. आपल्या मोबाईलला काय रेंज नाही तर सारखी जे जायचं रेंज करते, पण तरी पण आपला काढते व्हिडिओ छोटासा आपला. मला काय लाईव्हवर जास्त बोला येत नाही, तरी समजून घ्या की आमचे लय चतुर आहे माया. पटा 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 बोलते नसते. आज शांत बसले. तर दाखवतात का वाकडं? बोल की आता का बोल.
नाही.
कसे आहात सगळे? जेवलात का म्हण की. काल नाही बोलत होते, आज का बोला नाही?
माझा
तुझा मूड कुठे गेला? उद्या स्कूलला जायचंय म्हणून आहे. <laughs> दीदीला उद्या स्कूलला पाठवायचं, त्याचा पहिला दिवस आहे, त्यामुळे तिला मूड नाही वाटत आता. घरातनं जायला कर्म नाही तिला आता. का कर्म नाही सांग की?
असंच नाही केलं मग.
तिला स्कूलला जायचं का नाही? Mini sound hi.
Mini sound clap hi.
ते काय म्हणतात बघ सबस्क्रायबर, हाय म्हणतात.
कोण?
तू कर की हाय त्यांना.
हाय.
झाले का जेवण व्यवस्थित? बा करायचं हाय का तसं लय हे करायचं का? वेड्यावानी केल्यावर काय होतं लय?
मला दाखव नको.
का बारामतीतनं कुठं नाहीत कुणास ठाऊक. काकू आजारी आहेत. काकू म्हणतात कुठे ती, म्हणलं काकू आजारी आहेत. सिकंदर नगर हा हे आहे का काय? काय त्याचं नाव ते? आर्यन, आयान, आयान, आयान दिसतोय. आयान, आयानच आहे का? आयानच दिसतोय बघ. झालं का जेवण सगळ्यांचं? सिकंदर नगर म्हणलं की आयान आला. दीदीच्या करामतीचा ऍक्टर जुना. ए हाय. काय झाले माझ्या सिमची रेंज जाते सारखी, ये जा ये जा करते, त्यामुळे व्हिडिओ रिकनेक्टिंग होतोय, हे होतोय, ते होतोय.
दादा आहे का? कोण आहे?
दादा होता तो.
दादा.
हा,
अच्छा.
तो बोलत नाही त्याला, त्यामुळे ते गेला आता ऑनलाईन होतो ते.
आले तेव्हा दादा नाही भेटणार आपल्याला.
आता नाही गेला ती.
हाय अजून लय हाय दादा.
नाही गेला,
हाय हो.
गेला की आता तो हो म्हणला गेला लगेच. लाईव्हवर आलता दादा तुझा.
होय.
हो
मग दिसणार थोडं थोडं हाय.
हा मग ते मेसेज केलेला आहे बाळा.
मेसेज
हो,
गेला.
ह्याचा मूडच गेलाय वाटतं, स्कूलला उद्या जायचंय ते.
कशी बसली? हाय हाय, तो का आला दादा तुझा, तो बोलतोय.
कुठे?
हाय कर की त्याला मग.
हाय,
काय चाललंय दादा? आयन दादा
काय आणि दादा काय चाललंय?
जेवला का?
जेवला का?
तू येत नाही आता इकडं पहिल्यासारखा.
तू येत नाही पहिला चाल का?
कुठं गेला? गेला.
गेला सारखंच का जातो तो दादा?
आता मला तरी काय माहिती.
दादा थोडे दिवशी आम्ही थांबलो तुझ्यासाठी आणि तुला तू आहे दादा.
चला भेटूया. हां,
थांबा थांब.
चष्मेवाला चष्मेवाला म्हणते ते.
कुणाला? तुला?
आज ते अपयश मिळालं ना, तिची शिक्षा म्हणून आज तू जेवूच नकोस. खूप झाले स्वतःचे लाड. आता शिक्षा. हं?
कसा आहे दादा? भला आहे का?
देवनारायण दुसरा आदमी म्हणजे काय?
मी म्हणू का भला आहे का दादा?
आ
मी म्हणू का दादा भला आहे का?
तुम्हाला म्हणजे चष्मेवाला.
काय झालं त्याला?
म्हणू का दादाला भला आहे का?
काय झालं? काय बोलायला बंद झालं?
मम्मी मी म्हणू का पप्पाला?
चष्मेवाला गाणं आयन
मम्मी मी दादाला म्हणू का भला आहे का दादा?
लाई. <laughs> चष्मेवाला लायन लाई गाणं लाई म्हणतोय ते.
हा मी म्हणू का दादा
ये की तू शूटिंगला.
आईसाहेब, माझ्या लग्नानंतरच्या सत्यनारायणाची पूजा आहे,
भला आहे का दादा?
बैल आहे का दादा?
त्यासाठी तुमचा आशीर्वाद घ्यायला आले.
तिथूनच भेटतोय आम्हाला, इथून भेटणार.
ते नाही येत आता पहिल्यासारखा इकडं शूटिंगला ह्याला.
दुसरं म्हणा.
हां,
मी तुमची लेक आहे ना, तुम्ही मला आशीर्वाद नाही देणार? हे बघा आईसाहेब,
आहे अजून दादा.
चला सर्वांना गुड नाईट.
माझ्याकडनं जे पण काही झालं त्यात माझा काहीच स्वार्थ नव्हता.
भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.
हे सगळं मी आपल्या.